नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत आपल्या ओतूर गावचे ग्रामदैवत श्री कपर्दिकेश्वर मंदिर व बाबाजी चैतन्य महाराजांचे संजीवन समाधी मंदिर यास भेट देण्याकरिता.
ओतूर गावचं ग्रामदैवत कपर्दिकेश्वर. इथे व्यासमुनींनी तपश्चर्या केली. ही गंगा जी आहे, ही मांडवी पुष्पावती, ह्या गंगेच्या काठी व्यासमुनींनी तपश्चर्या केली. व्यासमुनी तपश्चर्या करीत असताना त्यांनी एक शिवलिंग बनवलं, रेतीचं म्हणजे वाळूचं, आणि त्याच्यावरती ते दररोजचे अभिषेक करू लागले. आणि अभिषेक करीत असताना त्यांची एक इच्छा होती का खऱ्या शिवलिंगाचं जोपर्यंत दर्शन होत नाही तोपर्यंत मी तपश्चर्या सोडणार नाही. तर एक दिवस असा उजाडला की गंगास्नान करीत असताना त्यांच्या हातामध्ये पाण्यातून कवडी आली आणि ती त्यांनी त्या शिवलिंगावरती टाकली आणि शिवलिंग टाकल्यानंतर ती कवडी फुटून त्याच्यामधून कपर्दिकेश्वराचा उगम झाला. कपर्दिकेश्वर प्रकट झाले.
चला तर मग लगेचच आपण मंदिर परिसराला भेट देऊया व जाणून घेऊया संपूर्ण आख्यायिका. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला देवगल्लीतील रोकडवेशीतून बाहेर पडावे लागते. थोडे अंतर चालून गेल्यानंतर पुन्हा एक नवीन बांधकाम असलेली व सुबक प्रतिकात्मक दर्शन घडविणारी वेस पाहावयास मिळते. याच रस्त्याने पुढे चालत गेल्यावर आजूबाजूला नयनरम्य अशी हिरवळ आपणास पाहावयास मिळते. थोडे अंतर चालत गेल्यानंतर आपल्याला रस्त्याच्या डाव्या बाजूला श्री उत्तरेश्वर मंदिराकडे जाणारी एक पायवाट लागते. याच पायवाटेने थोडे पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला श्री उत्तरेश्वर मंदिराचा परिसर दिसू लागतो. मंदिर परिसर हा खूपच शांत व निवांत असा आहे. मंदिराच्या बाहेर दगडी नंदी व दगडातच कोरलेले कासवही आपणास पाहावयास मिळते. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला सुबक व मनमोहक अशा महादेवाच्या पिंडीचे दर्शन घडते व त्याच्याच डाव्या बाजूला एक दगडी शिळा देखील आहे. पुन्हा मुख्य रस्त्याने थोडे अंतर चालत गेल्यावर जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे मंदिर आपणास पाहावयास मिळते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला गुरु शिष्याची भेट घडविणारे एक छायाचित्र दिसते. खालील बाजूस श्री विठ्ठल रुक्मिणी यांचे मूर्ती स्वरूप दर्शन घडते, तसेच तुकाराम महाराजांच्या संगमरवरी प्रतिकृतीचेही दर्शन घडते. मंदिराच्या बाहेरील परिसरात निसर्ग सौंदर्याची उधळण आपणास पाहावयास मिळते. हाच रस्ता पुढे कपर्दिकेश्वर मंदिराकडे जातो. थोडे अंतर चालत गेल्यानंतर आपणास मंदिराचा कळस पाहावयास मिळतो. मंदिर परिसर हा घनदाट अशा झाडींनी वेढलेला आहे.
मंदिराच्या बाहेरील बाजूस भव्य असे कुस्तीचे मैदान पाहावयास मिळते. येथे तिसऱ्या व चौथ्या श्रावणी सोमवारी कुस्तीचे आखाडे भरविले जातात, जे की यात्रेचे प्रमुख आकर्षण असते. महाराष्ट्रातील विविध भागांतील कुस्तीपटू येथे कुस्ती खेळण्यासाठी येतात. तसेच कुस्ती पाहण्यासाठी देखील प्रेक्षकांची तुफान अशी गर्दी असते. मंदिर परिसरात प्रवेश करण्यासाठी आपणास भव्य असे प्रवेशद्वार लागते. स्वच्छ व सुंदर असा मंदिर परिसर आणि सुबक व आकर्षक असे बांधकाम आपले लक्ष वेधून घेतात आणि मनही प्रफुल्लित करतात. हेमाडपंथी असलेल्या कपर्दिकेश्वराच्या ह्या मंदिराला हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास लाभलेला आहे. मंदिराच्या मागील बाजूने श्री चैतन्य महाराजांच्या समाधी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे व त्याच्याच बाजूला मांडवी नदीही वाहताना दिसते. ही दक्षिण वाहिनी गंगा असून येथे मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केल्यामुळे हिला मांडवी नावाने ओळखले जाते. नदीचे पाणी शीतल व निर्मळ असे असून येथे मनाला भुरळ घालेल असे चहूबाजूंनी वातावरण देखील आहे. चला तर मग आपण श्री बाबाजी चैतन्य महाराजांची आख्यायिका मंदिराच्या पुजारी बाबांकडून जाणून घेऊयात.
येथे चैतन्य महाराजांनी एक तपश्चर्या केली. तपश्चर्या करीत असताना त्यांचे शिष्य तिथे येऊ लागले आणि साईटला बसले. त्यांनी विचारलं, बाबा माझी तपश्चर्या चालू असताना तू इथे का येऊन बसत असतो? मग त्यांनी सांगितले, बाबा मला <clears throat> संन्यास घ्यायचा आहे. बाबा म्हटले, तुम्हाला संन्यास घेता येणार नाही, तुझं लग्न झालेलं आहे, तुला मूल झाल्याशिवाय तुला संन्यास घेता येणार नाही. त्यानंतर बाबांनी एक त्यांना फळ दिलं. ते फळ त्यांनी खाल्लं आणि ते राहू लागले. एक वर्षानंतर त्यांना मूल झालं आणि तसेच ते पळत आले आणि बाबांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि बोलू लागले, आता बाबा मला संन्यास द्या, आता मी जाणार नाही घरी. तर बाबा म्हटले, आता तुला संन्यास देतो. बाबांनी संन्यास दिला. संन्यास दिल्यानंतर ते दोघे इथे राहू लागले आणि त्यांनी परिक्रमा करण्यासाठी परिक्रमा करण्यासाठी विचार केला आणि आपण जाऊ इथून. आणि परिक्रमा करीत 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 ते काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले आणि तेथे कीर्तन केले. काशी विश्वेश्वर डोलू लागले. तर सर्वांनी ते पाहिलं आणि सर्वांनी त्यांचं पायी धरले, तुम्ही कोणतरी देवच आहात, आजपर्यंत आमचं हे कधीही विश्वेश्वर डोलले नव्हते तर तुमच्या कीर्तनात डोलू लागले. म्हणून तेथून परत ते पुढे निघाले. तर चा परिक्रमा करीत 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 ते कर्नाटकमध्ये आले. तिथे गुलबर्गा म्हणून गाव आहे. त्या गुलबर्ग्याच्या ते जाऊन एका मशिदीमध्ये बसले. मशिदीमध्ये बसले असता त्यांचा फकीर दिवाबत्ती करण्यासाठी आला आणि तो म्हणू लागला, बाबा तुम्ही कोण आहात, इथे का बसलात? खडावा त्यांनी कोन्हारामध्ये ठेवल्या होत्या. ते चिडले आणि म्हटले, ह्या खडावा ठेवल्या तुम्ही इथे, आमची मशीद बाटवली तुम्ही. ते हे काही बोलले नाही. त्याच्यानंतर त्यांनी सगळे मुसलमान जमा केले आणि आले आणि बोलू लागले. म्हटले, तुमची मशीद बाटवली, तुम्ही मशिदीला विचारा तू कुणाची आहे. म्हणून त्यांनी मशिदीला विचारलं. ती मशीद म्हणली, मी यांची दाशी आहे. मग हे दोघे उठले आणि चालू लागले. तर मशीद खालून अशी निघाली, तर आकाशी चालू लागली त्यांच्या पाठीमागे. तर त्याच्यानंतर एक किलो दीड किलोमीटरवरती गेल्यानंतर हे पळत पळत मुसलमान सगळे गेले आणि त्यांचे पायी धरले. बाबा तुम्हीही तुमचीही सेवा आम्हाला घडू द्या आणि आमची मशीदही राहू द्या आणि तुम्हीही थांबा. बाबांनी शब्द दिला. एक बाबांची समाधी तिथे आहे गुलबर्ग्याला आणि मशीद शेजारी आहे. आणि चैतन्य मा बाबाजींना सांगितलं का तुम्हाला ओतूरला उत्तमापूरला जावं लागेल तिथल्या लोकांची सेवा करण्यासाठी. म्हणून ते निघाले आणि ते इथं उत्तमापूरला आले. तर तो काहीतरी त्यांचा परिक्रमाचा काळ परिक्रमाचा काळ तीस एक वर्षाचा असावा. त्यावेळेस त्यांच ते आल्यानंतर त्यांचं घर शोधू लागले. माझं घर कुठे, माझी बायको कुठे, माझा मुलगा कुठे? तर म्हणले, बाबा तुमचा मुलगा गेला, बायको गेली, फक्त सून आणि नातू आहे. म्हणून सगळ्यांनी सांगितले आणि त्यांची हलापेष्टा होती. त्यांनी सांगितले, मी आता आलेलो आहे, सर्व त्यांचं मी करील. तर भाविकांची त्यांच्याकडे वर्दळ वाढू लागली. बाबांना वाटलं आता आपण समाधी घेतली पाहिजे. तर बाबांनी समाधी घेतली. बाबांनी समाधी घेतल्यानंतर त्यांच्या नातवाला आणि सुनेला लोक सांगू लागले, बाबांनी समाधी घेतली इकडं. तर ते पळत आले आणि बाबापाशी रडू लागले, तुम्ही तर समाधीस्थ झालात आणि आमचं पालनपोषण करण्यासाठी तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे, आता आमचं पालनपोषण कोण करणार? तर बाबांनी सांगितलं, सर्व तुमचं ठीक होईल, इथे यायचं, माझी पूजा अर्चा करायची आणि मी तुम्हाला दोन होन देईल. होन म्हणजे मौल्यवान वस्तू, मोहरा दोन देत होते. त्या मोहरा घ्यायच्या आणि तुमचं पालनपोषण चालू ठेवायचं. त्यावेळेस मोगलांचं राज्य होतं. त्यावेळेला ते मोगलांना समजलं का ह्या मोहरा कुठून येतात किंवा ही मौल्यवान वस्तू कोण आणते.
तर हा नातू पकडला गेला. त्यावेळेस त्या नातवाला मोगलांनी तिकडे जुन्नरला नेलं आणि नेल्यानंतर त्याला विचारलं, बाबा तू हे कुठून आणतो? तर म्हणले माझे आजोबा देतात. म्हणले तुझे आजोबा कुठे आहेत? म्हटले समाधीस्थ आहेत. तर म्हणले कुठं समाधी आहे? तर म्हणले उत्तमापूरला आहे. मग चल दाखव चल. त्याला घेतलं घोड्या, त्यावेळेस घोडे हत्ती असतील काय, त्यावेळेस ते आले आणि त्यांनी ते पाहिलं, ते वारुळ होतं आणि त्या वारुळावरती त्यांना त्यांची नजर फिरली आणि ते बोलू लागले की याच्यामध्ये किती असतील. तेव्हा त्यांनी ते खोदण्याचा प्रयत्न चालू केला. तर खोदल्यानंतर खोदताना त्याच्यातून रक्ताची चिळकांडी उडाली आणि रक्ताची चिळकांडीतून सगळे भुंगे तयार झाले आणि ते सगळ्या सैन्यांना चावू लागले. तर ते जसे पळतील तसे असे पळत राहिलेस आणि ते भुंगे चावून जाग्यावरती ते खलास झाले आणि काही जे राहिले ते शरण गेले. बाबांना म्हणू लागले, बाबा आम्हाला वाचवा, आम्ही तुमचं मंदिर बांधू. ते मोगलांनी मंदिर बांधून दिलं, ते आजही त्या स्थितीत आहे.
चला तर मग आपण समाधी मंदिराचे दर्शन घेऊयात. हे समाधी मंदिर सुमारे चारशे वर्षांपूर्वीचे असून ते मुसलमानी आमदानीत बांधले गेलेले आहे. महाराष्ट्रातील तीन प्रमुख संजीवन समाधींपैकी हे एक आहे. वैशाख वैद्य द्वादशी गुरुवार शके चौदाशे त्र्याण्णव रोजी बाबांनी ह्याच ठिकाणी संजीवन समाधी घेतली व त्यानंतर सुमारे साठ वर्षांनी जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांना स्वप्नात दर्शन देऊन गुरु उपदेश केला व रामकृष्ण हरी हा मंत्र संपूर्ण वारकरी संप्रदायाला बहाल केला. जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे सद्गुरू श्री बाबाजी चैतन्य महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला चैतन्य विजय ह्या चरित्र ग्रंथामध्ये त्यांच्या जीवनाची संपूर्ण अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. मंदिर परिसरात घनदाट अशी झाडी दिसून येते. येथील वातावरण अतिशय प्रसन्न व आल्हाददायक असे आहे. येथे फार वर्षांपूर्वी जंगल असल्याचे दिसून येते. तसेच डोळ्यांचे पारणे फेडतील असे मनमोहक व निसर्गरम्य अशी दृश्य आपणास पाहावयास मिळते. येथे आल्यानंतर आपल्याला विदाऊट एनी फिल्टर युनिक असे नेचर पिक्स आपल्या कॅमेऱ्यात कैद करता येऊ शकतात. येथून खाली उतरून गेल्यानंतर आपल्याला श्री कपर्दिकेश्वर मंदिराचे दर्शन घडते. मंदिराच्या डाव्या बाजूस श्री चैतन्य महाराजांची पालखी पाहावयास मिळते. आषाढी व कार्तिकी एकादशीला ही मानाची पालखी पंढरपूरला हजर होते. मंदिर परिसरात अनेक छोटी मोठी अशी इतर देवी देवतांची सुद्धा मंदिरे आपणास पाहावयास मिळतात.
देवादिदेव महादेव यांच्या अगोदर सुद्धा आपणास श्री नंदी महाराजांचे दर्शन घ्यावे लागते. अतिप्राचीन व सुबक असे नक्षीकाम असलेले हे बांधकाम व नंदी महाराज हे सर्वांनाच आकर्षित करतात. मंदिराच्या आत प्रवेश करताना आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांचे दर्शन घडते. भव्य असे सभामंडप व सभामंडपात पुरातन अशा दोन घंटा आपणास पाहावयास मिळतात. मंदिर परिसरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी शास्त्रयुक्त पद्धत म्हणजे घंटानाद होय. सभामंडपातच एक संगमरवरी व एक पितळी असे दोन कासवांचे देखील दर्शन घडते. सर्वांचेच आराध्य असलेले श्री गणेशाचे देखील आपल्याला येथे दर्शन होते. मंदिराच्या घुमटाला सुबक असे नक्षीकाम दिसून येते. तसेच भिंतीवर कोरलेल्या मूर्ती देखील आपले लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाहीत. भव्य असे सभामंडप, सुंदर असे नक्षीकाम व कोरीव मूर्त्यांचे कलात्मक दर्शन सर्वच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतात. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना एक वेगळीच ऊर्जा आपणास जाणवते व प्रसन्न अशा शिवलिंगाचे दर्शन घडते. येथे अविरत असा जलाभिषेक शिवलिंगावर होत असतो व अखंड असा शिवनामाचा जपही चालू असतो. नवसाला पावणाऱ्या ह्या तीर्थक्षेत्रात श्रावण महिन्यातील दर सोमवारी भव्य अशी यात्रा भरते व कलात्मक तांदळाच्या पिंडी तयार होतात. ह्या तांदुळाच्या पिंडी एका लिंबावर उभ्या असून पिंडींचे दर्शन घेण्यासाठी दूरहून भाविक भक्त येथे हजेरी लावतात. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी एक, दुसऱ्या सोमवारी दोन, तिसऱ्या सोमवारी तीन, चौथ्या सोमवारी चार व पाचवा सोमवार आल्यास पाच अशा तांदळाच्या पिंडी येथे तयार होतात. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूस पार्वती मातेचे व मार्तंड भैरवाचे तसेच पुरातन अशा शिवलिंगाचे देखील दर्शन घडते. नवसाला पावणाऱ्या ह्या कपर्दिकेश्वराकडे एकच मागणे आहे की करोनाची ही जागतिक महामारी लवकर संपू दे व पुन्हा एकदा यात्रा पहिल्यासारख्या भरू दे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्याकडे अजून माहिती असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत good bye and take care.